राज्यातील गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात G B S विषाणूंचा तसंच अन्य साथीच्या रोगांचा वाढता प्रादुर्भाव रोखण्याकरता पाण्याचे निर्जंतुकीकरण, ग्रामपंचायत स्तरावर पिण्याच्या पाण्याच्या स्रोतांचे वितरण तसंच बिंदूंच्या पाणी नमुन्यांच्या गावातील प्रशिक्षित महिला स्वयंसेवकांमार्फत प्रत्येक महिन्याला एकदा जैविक क्षेत्रीय तपासणी संचाद्वारे तपासणी करण्याचं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी केलं आहे. G B S विषाणूचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता शुद्ध पाणीपुरवठा होण्याच्या अनुषंगाने गाव पातळीवर नळ पाणीपुरवठा योजनांचे स्रोत, शाळा, अंगणवाडी आणि नळाद्वारे घरामध्ये उपलब्ध होणारे पाणी यांच्या जैविक तपासणीसाठी आवश्यक पाणी नमुने अभियान स्वरूपामध्ये गोळा करून नजीकच्या भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणेच्या प्रयोगशाळेमध्ये जमा करून प्रादुर्भाव रोखण्यासाठी प्रयोगशाळेत जैविक तपासणी करण्यास प्राधान्य देण्यात असल्याचं जिल्हा परिषदेच्या वतीने सांगण्यात आलं आहे. ग्रामीण भागातील घरगुती व सार्वजनिक स्रोत दोन हजार तीनशे पासष्ट, ग्रामपंचायत कार्यालय चारशे एकतीस, शाळा एक हजार दोनशे एकोणसत्तर, अंगणवाडी केंद्र एक हजार एकशे बावन्न, आरोग्य केंद्र तेहतीस, उपकेंद्र एकशे ऐंशी असे एकंदर पाच हजार चारशे तीस जलस्रोतांची तपासणी यावेळेस करण्यात येणार आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.